नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील असे तमाम विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांनी ग्रुप सीमध्ये पार्टिसिपेट केलेला आहे. चॉईस फिलिंगची प्रक्रिया त्यांनी 12 तारखेपासून 14 तारखेपर्यंत केलेली होती आणि ऑफिशियली नोटीस नंबर 14नुसार BPTH, BOTH, BASLP, BP&O हे जे काय अलाइड कोर्सेस आहे, याचे अलॉटमेंट 16 सप्टेंबरला येणं अपेक्षित होती. अजून ऑफिशियली साधारण 7 वाजलेले आहेत, अजूनही ऑफिशियली ही लिस्ट पब्लिश झालेली नाही आहे, परंतु मोस्ट प्रॉब्ली ती आज रात्री उशिरापर्यंत पब्लिश होईल. ज्या ज्या विद्यार्थ्यांना या BPTH, BOTH, BASLPच्या पहिल्या कॅप राऊंडमध्ये ॲडमिशन मिळेल, अशा विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी 17 तारखेपासून 21 तारखेपर्यंतचा कालावधी उपलब्ध आहे. आता याच्यात दोन प्रकारचे विद्यार्थी आहेत. असे विद्यार्थी ज्यांना चांगले गुण आहेत, परंतु त्यांना गव्हर्नमेंट फिजिओथेरपीचे कॉलेजेस किंवा टॉपचे प्रायव्हेट जे काय फिजिओथेरपीचे कॉलेजेस आहेत, त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचे. आणि दुसरा एक असा वर्ग आहे की जो BMS, BHMSसाठी सध्या क्वालिफाय नाही आहे, म्हणून नाईलाजास्तव त्यांना BPTHचे कॉलेजेस टाकायची वेळ आलेली आहे. दोन्ही वर्ग जे आहेत, ज्यांना फिजिओथेरपी म्हणून ऑप्शन निवडलेला असेल, अशा मुलांना अजूनही सिलेक्शन लिस्टसाठी थोडासा वेळ किंवा वाट पाहावी लागेल. रात्री साधारण 10-11पर्यंत ही सिलेक्शन लिस्ट पब्लिश होईल. सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर रिपोर्टिंगसाठी 17पासून 21पर्यंत वेळ आहे. सो तुम्हाला मिळालेल्या कॉलेजला तुम्हाला उद्या संपर्क करता येईल. त्यानुसार आवश्यक त्या अमाऊंटचा DD काढून संबंधित कॉलेजला आपल्याला रिपोर्टिंग करता येईल. रिपोर्टिंग करत असताना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, आवश्यक ती फीसचा DD आणि अलॉटमेंट लेटर ह्या सगळ्या बाबी तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायच्या असतात. राऊंड पब्लिश झाल्यानंतर उद्या शक्य झालं तर परत एकदा या संदर्भातला मी व्हिडिओ शेअर करेलच. तुर्तास लिस्टची जी वाट पाहत आहे, सिलेक्शन लिस्टसाठी जे वेट करणारे पेरेंट्स आहेत, त्यांच्या दृष्टीनं अजूनही BPTH, BOTHची सिलेक्शन लिस्ट आलेली नाही आहे. रात्री उशिरापर्यंत ती उपलब्ध होईल, काळजी करू नका. ॲडमिशनसाठी पुरेसा कालावधी उपलब्ध आहे. अगदीच पॅनिक होण्याची किंवा घाई करण्याची आवश्यकता नाही आहे. थोडे पेशन्स ठेवावेत. रात्री उशिरा लिस्ट आली, आपल्याला कुठलं कॉलेज मिळालं हे नक्की चेक करा. उद्या सकाळी 10, 10:30 नंतर त्या संबंधित कॉलेजला संपर्क करून DDची अमाऊंट विचारून घ्या, त्याप्रमाणे DD काढून घ्या आणि मग परवा त्यानंतर पुढच्या एक दोन दिवसामध्ये संबंधित कॉलेज जाऊन रीतसर ॲडमिशन प्रक्रिया पूर्ण करा. सो जे BPTHची वेट करतायत त्यांना अजून एक 2-3 तास साधारण वेट करावं लागेल. त्यानंतर मात्र सिलेक्शन लिस्ट CET सेलच्या वतीनं पब्लिश नक्की होईल. BPTH करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Thank you.